उपस्थित सर्व जनतेला जय भीम, नमो बुद्धाय. मी इंजिनियर पद्माकर गणवीर, राष्ट्रीय संघटक, समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण दीक्षाभूमी परिसरामध्ये गोळा झालो. त्याच्यात आया बहिणी आहेत, उपासक उपासिका आहेत, समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभा व विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याच्या मागचं कारणच हा आहे की आज दीक्षाभूमी स्मारक समिती यांची बैठक होऊ घातलेली आहे. येणाऱ्या 15 ते 20 दिवसानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा ह्या ठिकाणी 1 व 2 ऑक्टोबरला मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होणार आहे. महाबोधी महाविहाराचा जो मुक्तीचा लढा सुरू आहे अख्ख्या देशभर, त्याच्यामुळे बौद्ध जनता ही जागरूक झालेली आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये जनसमूह ह्या दीक्षाभूमी परिसरामध्ये गोळा होणार आहे. या दीक्षाभूमी परिसरामधील सुविधांचा आढावा घेण्यासाठी आम्ही ह्या दीक्षाभूमी परिसरामध्ये आलेलो आहोत. आपणाला माहिती असेल, ह्या ठिकाणी 15 लाखापेक्षा जनता, आया बहिणी उपस्थित असतात. त्यांच्या सुविधा, ज्या बेसिक नीड्स आहेत, गरजा आहेत, 2-3 दिवस इथं वास्तव्याला असताना त्या सुविधा, त्यांचं संरक्षण, त्यांची सुरक्षितता हे जे मुद्दे आहेत, ह्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी ह्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जनता उपस्थित झालेली आहे. आमचे एक नंबरचा मुद्दा आहे, येणाऱ्या आया बहिणी आणि छोटे बालक किंवा पुरुष मंडळी यांच्यासाठी बाथरूम आणि संडास गेल्या कित्येक वर्षापासून त्याची सुविधा उपलब्ध केल्या जाते. एक माता कचेरी परिसर, दीक्षाभूमी परिसर, ITI परिसर आणि बाजूलाच असलेला जेल परिसर हे मिळून 1200 संडास जवळपास तयार केले जातात. परंतु प्रशासनाने 15 दिवस फक्त बाकी असताना अजूनही कुठली म्हणजे कार्यवाही सुरू केलेली नाही. उलट दीक्षाभूमीवर येणाऱ्या अनुयायांना त्रास व्हावा ह्या उद्देशाने ITIच्या परिसरामध्ये आतमध्ये जिथं संडास राहतात, बाथरूम राहतात, त्या ठिकाणी एक मोठं बांधकाम सुरू केलं. दुसरं, त्याच्या अपोजिट साईडला असलेला जेल परिसरामध्ये जिथून लोक आतमध्ये संडास बाथरूमला जायचं, तिथं भल्ली मोठी वॉल कंपाऊंड म्हणजे दिवाल बांधण्यात आलेली आहे. ह्याचा आम्ही निषेध करतो, कारण आमच्या येणाऱ्या अनुयायांना किती हाल अपेष्टा आणि त्रास सहन करावा लागणार आहे. जर प्रशासनाने निष्काळजीपणा करून दूरदूरवर आमच्या अनुयायांसाठी संडास आणि बाथरूम जर दिलं तर आम्हाला प्रशासनाचा निषेध करावा लागेल. त्याच्यासाठी निषेधाची वेळ येऊ नये म्हणून ITI माता कचेरी इकडे समाज कल्याणचं जो हॉस्टेल आहे त्या परिसरामध्ये आणि परिसरामध्ये ज्या काही शासकीय केंद्राच्या आणि महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही जागा आहेत त्या परिसरामध्ये तात्पुरत्या संडासची व्यवस्था करून द्यावी, तिथं बाथरूमची व्यवस्था करून द्यावी. तिथं आमचे येणारे भाविक जे असतात, सॉरी भाविक नाही, अनुयायी जे असतात त्या अनुयायांसाठी थांबण्यासाठी त्यांची व्यवस्था करून द्यावी, पाण्याची नळाच्या कनेक्शनची व्यवस्था करून द्यावी, त्या परिसरामध्ये इलेक्ट्रिकची सुविधा करून द्यावी. अशा पद्धतीच्या विविध मागण्यांसाठी आम्ही नागपूर महानगराचे आयुक्त आहेत, महानगर आयुक्त, त्यांच्याकडे निवेदन दिलं, कलेक्टरकडे तीनदा आम्ही निवेदन दिलं आणि ह्या पूर्ण जे महसूल आयुक्त आहेत, विभागीय आयुक्त, त्यांच्याकडे देखील आम्ही निवेदन देऊन इथला प्रशासनाने अजूनपर्यंत कुठलीही कार्यवाही केली नाही. म्हणून आज दिनांक 7 सप्टेंबरला संपूर्ण नागपुरामध्ये विविध संघटनांचे प्रमुख पदाधिकाऱ्यांना इथं बोलावून ही बाब पहिल्यांदा स्मारक समिती आणि त्याच्यानंतर प्रशासकीय शासकीय लोकांच्या पर्यंत पोहोचायला पाहिजेत ह्या उद्देशाने आम्ही इथं एकत्र आलेले आहोत. बंधूंनो, आमच्या बौद्ध अनुयायांची काळजी लवकरात लवकर घेऊन ह्या प्रशासनाने म्हणजे विशेष बाब म्हणून स्पेशल बाब म्हणून हे दरवर्षीच करत असतात, परंतु ह्या वर्षी थोडा निष्काळजीपणा होतो की काय अशा पद्धतीचा म्हणजे आम्हाला संभ्रम निर्माण झाला. म्हणून आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत आमच्या अनुयायांचा आवाज जायला पाहिजे ह्याकरिता आजची ही बैठक आयोजित केलेली आहे. धन्यवाद बंधूंनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या चॅनलचा देखील मी मनपूर्वक धन्यवाद मानतो.
गवई साहेब नेहमी कोर्टात जाण्याच्या गोष्टी करतात, कशाचे मुद्दे आहेत ते काय सांगाल?
हे बघा, हे चॅरिटी संस्था आहे. कुठली समिती म्हटलं की त्याच्यामध्ये 11 लोक, 9 लोक, 7 लोक जे असतात ते सारख्या विचाराचे नसतात. या ठिकाणी अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, बाकीचे सभासद आहेत, <clears throat> यांच्यामध्ये काय वादविवाद आहे हे तर आम्हाला माहिती नाही. जनतेची एवढी इच्छा आणि अपेक्षा आहे की तुमच्यामधला गवई साहेब किंवा फुलझेले साहेब किंवा ह्या स्मारक समितीचे अध्यक्ष पूज्य भदंत सुरई ससाईजी यांना आम्ही जनतेतर्फे विनंती करतो की आपसा आपसामधले वाद मिटवा, एकोप्याने वागा, दीक्षाभूमीच्या डेव्हलपमेंटवरती लक्ष द्या. दीक्षाभूमीचा जो सौंदर्यकरण व्हायला पाहिजे होतं अपेक्षित, तो मागं पडलेला आहे, त्याच्यावरती काळजीपूर्वक लक्ष द्या. आणि जे दीक्षाभूमीवर जे हे बाजूला जे खोदकाम झालं होतं, तिथं खड्डा पूर्ण पडलेला आहे, तिथं मुरुम किंवा जे चुरी असते ना दगडाचं, स्टोन क्रश स्टोन, त्याचा थर हे करा. अशा पद्धतीने दीक्षाभूमीच्या डेव्हलपमेंटवरती आपण लक्ष द्यावं. आपसा आपसामध्ये झगडे, भांडणं, तंटे करू नये, अन्यथा तुम्हाला जे कोणी स्मारक समिती असेल, स्मारक समिती अशा पद्धतीने जर आपसा आपसामध्ये भांडणार असेल तर जनता तुम्हाला कोणालाही माफ करणार नाही, धम्मगुरू असोत की उपासक असोत. म्हणून आम्ही असं म्हणतो, धम्मगुरू आणि उपासक जे काही आपले सभासद आहे यांनी सर्वांनी एकोप्यानी येऊन दीक्षाभूमीच्या डेव्हलपमेंटसाठी, येणाऱ्या लाखो अनुयायांच्या सोयी सुविधा संरक्षणसाठी आपण महाराष्ट्र शासनाकडे, इथले जे पालकमंत्री आहेत पालकमंत्र्याकडे किंवा जे इथलं शासन प्रशासन आहे त्यांच्याकडे आपण ताबडतोब पाठपुरावा करावा, अशी एक आम्ही दीक्षाभूमीच्या झगडणारे जे काही समिती आहे त्यांना एक विनंतीपूर्वक म्हणजे हे करतो. धन्यवाद.